रामकृष्ण हरी. मित्रांनो, बघा हा कांदा किती खराब झालेला आहे आणि ह्या ठिकाणी हा बदला टाकलेला आहे. हा बदला आपल्याला काय भरता नाही आला, कारण का आता बाजारच नसल्यामुळे बदल्याचं काय ग घडणार आहे. आणि हा चांगला कांदा आहे, पण त्याच्यात किती खराब झालेला आहे बघा. बघा, आपण पिशव्या भरलेल्या आहेत. आता हे दाखवायचं मुख्य कारण म्हणजे इतकं शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे, दरवर्षी होतं आहे, यंदाही झालेलं आहे आणि सरकारला जाग कशी येत नाही. आता सरकारच्या काय टांगड्या तोडायच्या का काय असं परिस्थिती झालेलं आहे. किती महाराष्ट्रात आमदार आहेत, खासदार आहेत, पण एकाचं याच्याकडे लक्ष नाही. बघा तुम्ही, बघा तु मी तुम्हाला पहिलं सांगितलं होतं पलीकडच्या बाजूने आपण काही बदला टाकलेला आहे. हा बघा, हा बदला बघा, काय करायचं या बदल्याचं. हा बदला ज्यावेळेस बाजार असेल त्यावेळेस हा अडीचशे रुपये जातो, पण आता चांगल्या मालालाच शंभर सत्तर ऐंशी शंभर रुपये बाजार आहे, तर बदल्याला कोण खात. हे बघा, हा बदला बघा, काय करायचं मग. काय जे आपण लोकप्रतिनिधी निवडून दिलेले आहे त्यांना काय नुसतं डोके घेऊन नाचायचं का? त्यांची तळी भराय नको का? आणि शेतकरी शेतकरी आता कुठं नागपूरला एकवटलेला आहे, पण बाकीचे शेतकरी घरी बसून काय करतात? आणि त्यातल्या तर आंबेगावचे शेतकरी कधी जागा होणार आहे? दुधाला बाजार पाहिजे, कांद्याला बाजार पाहिजे, ऊसाला बाजार पाहिजे. आणि कोणचे जोळ्या उचले तर तुम्ही जरा शेतकऱ्यांसाठी एकत्र या ना. बघा बघा आता एवढा कांदा खराब झालेला आहे, कोण भरून देणार? त्यामुळं आंबेगाव तालुक्याच्या शेतकऱ्यांनी तुमच्यासाठी लढणारा माणूस कोण आहे ते ओळखा. बघा, अहो किती पैसे झालं असतं कांद्याचं, पण एक रुपया घडत नाही आता, अशी परिस्थिती आहे. बरं, याला काही कमी खर्च आला आहे का? आणि कोण पाणी भराय आलतं? मोदी पाणी भराय आलता का देवेंद्र फडणवीस पाणी भराय आलता? हां, त्यांना मोकार पगार आणि मोकार खर्च, सर सरकारचं सगळं पैशांची नुसती लुटालूट चालू आहे. आणि मतं मागायला येतात आमच्याकडं. आता मोदींना लोकांनी दोन हजार चौदा साली निवडून दिलं, त्या त्या वर्षी आम्ही त्यावर सुद्धा कांद्याचं आंदोलन करावं लागलं. लोक आम्हाला सांगत होती का मोदी साहेब आता नवीन आले, त्यांना थोडा वेळ द्या, वेळ द्या. पण काय नाही, दरवर्षी तीच गणितं, काय वेळ देऊन करायचं आहे? बरं, आता एवढी दहा वर्ष झाली, काय प्रगती झाली बघा.